उड्डाण पुलावर पुन्हा अपघात, दुभाजकावर आदळली कार, मोठी दुर्घटना टळली. अमरावती शहरातील कुथे रुग्णालयाकडून इर्विन रुग्णालयाच्या दिशेने जाणाऱ्या उड्डाण पुलावर आज पुन्हा एकदा मोठा अपघात होता होता टळला. रविवारच्या रात्री 8 वाजताच्या सुमारास इरविनच्या दिशेने जाणाऱ्या पुलाच्या सुरुवातीलाच MH 32 AS 5805 क्रमांकाची एक कार थेट दुभाजकावर आदळली. मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे आणि घटनास्थळी उपस्थित नागरिकांच्या तात्काळ मदतीमुळे कारमधील सर्व लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. अशा प्रकारच्या घटनेचा हा सलग दुसरा दिवस. नागरिकांचे म्हणणे आहे की या दुभाजकाची रचनाच अपघातांना कारणीभूत ठरत आहे. हा दुभाजक खूप लहान आहे आणि त्यावर कुठलेही रिफ्लेक्टर नाही, त्यामुळे रात्रीच्या वेळी वाहन चालकांना तो सहज दिसत नाही. याच कारणामुळे येथे वारंवार अपघात घडत असतात. स्थानिकांनी सांगितले की अशीच एक घटना यापूर्वी शनिवार रोजी रात्री 7:30 वाजताच्या सुमारास याच ठिकाणी घडली होती, जेव्हा आणखी एक कार दुभाजकावर आदळली. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला याकडे तात्काळ लक्ष देण्याचे आवाहन केले आहे. त्यांचे म्हणणे आहे की जर या समस्येवर लवकर उपाययोजना केली नाही तर भविष्यात मोठ्या दुर्घटनेची शक्यता नाकारता येत नाही.